ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात मे महिन्याचा हप्ता म्हणजे या चालू महिन्याचा हप्ता अजूनही वितरित झालेला नाही आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा मे महिन्याचा 11वा हप्ता कधी मिळणार या संदर्भात तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये माहिती सांगणार आहे. नेहमीप्रमाणे आपले अंदाज तर खरे ठरतातच. बघा, बऱ्याचशा दिवसापासून आपण या चॅनलवर व्हिडिओज बनवलेला नव्हता आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला हेही कळायला पाहिजे की एप्रिलचा हप्ता आपल्याला मिळालेला आहे पण 11वा हप्ता अजून आपल्याला मिळालेला नाही, म्हणजे मे महिन्याचा, तर तो एक्झॅक्टली कधी मिळू शकेल या संदर्भात. आता आपण जर विचार केला, बघा आपण जर विचार केला तर आज 16 तारीख आहे, 16 तारीख आहे आणि हा महिना जर पाहिला तर हा संपूर्ण 30 दिवसांचा महिना आहे. हा महिना पूर्ण 30 दिवसांचा महिना आहे, म्हणजे अजून 14 दिवस जर या महिन्याचे संपूर्ण जर दिवस आपण मोजले तर, पण मात्र मग एवढा वेळ आपल्याला थांबायची गरज पडेल का? पडली असती कदाचित आपल्याला, परंतु आता सध्या युद्धजन्य परिस्थिती नाही आहे हे सर्वांना माहीत आहे. दुसरा मुद्दा अतिशय महत्त्वाचा, इथून पुढे लाडकी बहीण योजनेला सरकाराचं जे काही टार्गेट आहे की अधिकाधिक जे आहे या योजनेला मजबूत करायचं आहे, या योजनेला आणखी पाठबळ द्यायचं आहे. त्यामुळे सरकार म्हणजे जसं की बघा या योजनेच्या लाभार्थ्यांना सरकार कर्ज देण्याच्या या देखील ज्या योजना पुढे आणण्याच्या ज्या आहे पुढे प्रस्ताव आहेत सरकारचे, त्या संदर्भात मी तुम्हाला डिटेल जे आहे माहिती देणारच आहे. पण यामुळे एकंदरीत आपल्याला हे कळत आहे की या एप्रिल महिन्याचे जी काही मे महिन्याची जी काही हप्त्याची जी काही तारीख आहे तर ती पुढे जाणार नाही. ही याच महिन्यामध्ये एक्झॅक्टली कधी मिळणार एकदा तुम्हाला पहिल्यांदा सांगूनच देतो. बघा, यापूर्वी बघा 26 ते 30, हालाकी 30 तारीख जी आहे, सॉरी 31 तारीख, 31 तारीख, 30 नाही 31 तारीख ही अतिशय प्रबळ तारीख होती. या तारखेला मिळण्याची शक्यता 100% असल्यासारखी होती, म्हणजे जवळपास त्याला आपण 100% तर म्हणू शकत नाही, कारण 100% ही ज्यावेळेस वितरण होईल त्याच वेळेस आपण म्हणू शकतो. पण एक लक्षात ठेवा, आपला अंदाज होता की 31 तारखेला वितरण होईल, पण आता सध्या युद्धजन्य परिस्थिती नाही, संपूर्ण आता लाडक्या बहिणीच्या फेवरमध्ये वातावरण आहे, त्यांच्या बाजूने वातावरण आहे. त्यामुळे बघा 26 ते 31, 26 ते 31 तारीख यापैकी पण माझ्या मते आता 28, 29 आणि 31 या 3 तारखेला खास करून महत्त्व आहे. या 3 तारखेपैकीच वितरण होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी अजिबात आता सध्या कुठल्याही प्रकारच्या अफवांवर तुम्हाला लक्ष द्यायची गरज नाही. 28, 29 आणि 31 या 3 तारखेपैकी वितरण तुमचं मे महिन्याचं होईल आणि त्याच्यामध्ये पण मी सांगितलं आहे की शक्य झालं तर याच्या अगोदर होईल, म्हणजे 28ला होईल किंवा 29ला होईल, पण मात्र तुम्हाला आता जास्त वेळ वाट पाहायची गरज पडणार नाही. हालाकी एक 9-10 दिवसाचा टाईम पटकन निघून पण जाईल, पण तुर्तास परत एकदा तुम्हाला एक रिमाइंडर द्यायला आहे मी, तुमची DBT active आहे का पहा.
DBT active पाहिजे बघा. जर तुमची DBT active नसेल तर तुम्हाला हा मेचा हप्ता येणार नाही. किमान हप्ता वितरण व्हायच्या अगोदर तुम्ही 7 ते 8 दिवस अगोदर पाहायला पाहिजे. किमान 7 ते 8 दिवस जर तेवढ्या अगोदर पाहिलं तरच तुम्हाला तो हप्ता मिळेल. I hope की तुम्हाला समजलं असेल की DBT active नसल्यामुळे बऱ्याचशा लोकांना जे हप्ता मिळाला नव्हता एप्रिलचा, त्यामुळे DBT active पाहिजे. आणि कधी मिळणार आहे हप्ता या संदर्भात तारखा पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तुर्तास जर तुमच्या मनामध्ये आणखी पण या मे महिन्याच्या 11व्या हप्त्यात कधी मिळणार काय वगैरे कोणताही तुमच्या मनामध्ये जर का प्रश्न असेल, व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.